जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. शुद्ध ज्ञान निरूपणामध्ये समर्थांनी आपल्याला दाखले दिले की ज्या ज्ञानाबद्दल मी तुला सांगत आहे त्याच ज्ञानानं सगळे काही तृप्त झालेले आहेत. सिद्धमुनी महानुभाव सकळांचा जो अंतर्भाव, जेणे सुखे महादेव डुल्लत सदा. एकामागून एक दाखले देऊन झाल्यानंतर सर्व ग्रंथांमध्ये, वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये जे जे काही लिहिलं गेलेलं आहे भगवंताबद्दल, पुराणे असतील नाहीतर अनेक ग्रंथ असतील, त्या सगळ्यांमध्ये हे आत्मज्ञानच मुख्यत्वे सांगितलेलं आहे हे समर्थ सांगतायत. साधू संत आणि सज्जन भूत भविष्य वर्तमान सर्वत्रांचे गुह्य ज्ञान ते सांगिजेला आता. म्हणजे काय आहे या सगळ्यांपाशी? तीर्थे व्रते तपे दाने जे न जोडे धूम्रपाने, पंचाग्नी गोरांजने जे प्राप्त नव्हे, सकळ साधनाचे फळ ज्ञानाची सिगची केवळ, जेणे संशयाचे मूळ निशेष तुटे, 56 भाषा तितुके ग्रंथ आदी करून वेदांत, या इतुकियांचा गहनार्थ एकची आहे. जे नेणवे पुराणी जेथे सिणल्या वेदवाणी, तेची आता येची क्षणी बोधीन गुरुकृपे. आत्मज्ञानाविषयीच विवरण समर्थ करत होते आत्तापर्यंत, पण आता पुन्हा एकदा ते सांगतायत की जे सांगून अक्षरशः वेद थकले तेच ज्ञान मी आता गुरुकृपेनं तुला सांगतो. म्हणजे ज्ञानाबद्दल विवरण समर्थांनी जरूर केलं, पण जो श्रोता बसला आहे, जो शिष्य बसला आहे, त्याला ज्ञानाचा उपदेश अजून त्यांनी केलेला नाही. त्या उपदेशाकडे समर्थ हळूहळू वळतायत. त्याच्या आधी त्यांनी अनेक पद्धतींनी दाखले दिले की हेच ज्ञान सगळ्यांनी सांगितलेलं आहे. भगवान शंकर असतील, अनेक ऋषीमुनी असतील, नाहीतर वेदांत असेल. समर्थ म्हणतायत ते गुरुकृपेनं मी तुला आता उपदेश करीन. पाहिले नसता संस्कृती, रीग नाही महाराष्ट्र ग्रंथी, हृदयी वसल्या कृपामूर्ती सद्गुरु स्वामी. आता न लगे संस्कृत अथवा ग्रंथ प्राकृत, माझा स्वामी कृपेसहित हृदयी वसे. समर्थांची अलोट गुरुभक्ती इथे दिसून येते. पुढच्याही ओव्यांमधून ती दिसून येते. समर्थांचं म्हणणं असं आहे, खरं पाहता सद्गुरूंनी जे सांगितलं त्याला कोणत्याही प्रमाणाची गरजच नाही, इतका दृढ विश्वास सद्गुरू वचनावरती पाहिजे. ते म्हणतात, संस्कृत ग्रंथांमध्ये काय लिहिलेलं आहे ते मी पाहिलेलं नाही, मराठी मला समजत नाही, पण कृपामूर्ती सद्गुरू माझ्या हृदयात आहेत.
हा भाव, ही निष्ठा समजून घ्यावी लागेल आपल्याला. समर्थांना संस्कृत कळत नसेल का किंवा मराठी कळत नसेल का, अशा अर्थानं ही ओवी नाही. माझ्या बुद्धीचं मी पण जे आहे, माझ्या बुद्धीचं जे जडत्व आहे ते माझ्याजवळ नाही, हे समर्थांनी इथं सांगितलेलं आहे. संपूर्ण शरणागती, संपूर्ण असा शब्द आहे बरं का, केवळ शरणागती नाही, संपूर्ण शरणागती सद्गुरूंप्रती आहे. त्यामुळे आतमध्ये जे उमटत आहे ते सद्गुरूंच्याच हृदयातलं आहे. म्हणजे सद्गुरूंचं हृदय आणि माझं हृदय जणू एकच आहे, इतकं एकत्व समर्थ सांगत आहेत. सद्गुरू असती हृदयात सत्शिष्या ते जागवित, हे प्रत्येक शिष्याच्या बाबतीत लागू आहे. पण प्रत्येक शिष्य तितका सजग असत नाही, तितका सावध असत नाही. समर्थ म्हणतायत आत बाहेर तेच वसून आहेत, तर त्यांच्यामधूनच उपदेश होणार. मग संस्कृताची किंवा प्राकृत मराठी ग्रंथाची गरज नाही, कारण सद्गुरूंकडूनच हे वचन येत आहे. याचा अर्थ समर्थ या अवस्थेमध्ये आहेत की त्यांचा देह जणू केवळ एक रिकामं माध्यम आहे. साक्षात सद्गुरू शक्तीच तिथे नांदत आहे. धरणामध्ये पाणी साठलेलं असतं आणि धरणाचा दरवाजा उघडला जातो आणि मग अलौकिक वेगानं ते पाणी खाली प्रवाहित होतं. त्या दरवाजामध्ये काही असतच नाही, रिकामा असतो तो दरवाजा, म्हणून तिथून पाणी वाहत जातं. तशा पद्धतीचे संत असतात. जे सद्गुरूंकडून आलेलं आहे ते तसंच्या तसं पुढे पोहोचवतात. ही जी अवस्था आहे ती पाहण्यासारखी आहे, शिकण्यासारखी आहे, अभ्यास करण्यासारखी आहे. याचा जर आपण सूक्ष्मतेनं विचार केला तरच पुढे समर्थ काय सांगतायत या समासात ते आपल्याला नीट समजू शकेल. असं पहा, आपली आई आपल्याला चार पैसे हातावरती ठेवते आणि म्हणते अमुक अमुक भाजी बाजारातून घेऊन ये. आपण काय करतो? पैसे घेऊन बाहेर पडतो. का बाहेर पडलो आपण? आईवरती आपण विश्वास ठेवला. आईनं सांगितलं भाजी घेऊन ये, म्हणजे भाजी घेऊन यायची आहे, इतका स्पष्ट आणि स्वच्छ निर्णय आपल्या बुद्धीनं दिला. हे सगळं विनासायास आपल्यामध्ये घडलं, कारण या गोष्टी सगळ्या प्रचितीच्या आहेत, आपल्या अनुभवाच्या आहेत. अगं तू पैसे दिलेच नाहीस असं आपण म्हणू शकत नाही. आपण हातामध्ये पैसे घेतले आहेत, म्हणजे पैशाचा अनुभव बुद्धीमध्ये नोंदला गेलेला आहे.
बाजारात भाजी असतेच हे इतकं ठाम आपल्याला आत माहीत आहे की त्याबद्दल आपल्या मनात शंका नाही. बाजार बाजार म्हणजे काय असतो, बाजारात भाजी कुठे असते असा प्रश्न आपण आईला विचारत नाही. पैसे घेतो, बाहेर पडतो भाजी आणायला. बरं, ज्या देहाच्या माध्यमानं आपण बाहेर पडणार त्या देहावरतीही आपला पूर्ण विश्वास आहे की हो, हा देह भाजी आणायला जाईल, खरेदीही करील आणि घरापर्यंत परतही येईल. नीट सूक्ष्मतेनं विचार करून पहा, यापैकी कोणत्याही गोष्टीत जर आपलं साशंक मन असेल तर आपण भाजी आणण्याची कृती करू शकणार नाही. सर्वसामान्यतः ते आपलं असत नाही, म्हणून आपली बुद्धी निर्णयावरती ठाम राहते आणि आपण कृती करतो. यामध्ये जर साशंकतेनं प्रवेश केला किंवा विस्मरणानं प्रवेश केला तर त्याच व्यक्तीचं कसं होतं आपण पाहूया. पैसे घेऊन तो घराबाहेर पडेल, पण नंतर वाटेल पैसे घेतले की नाही कोणास ठाऊक. मग खिसे तपासेल, हां घेतलेत घेतलेत असं स्वतःशी म्हणेल, पुढं जायला लागेल. मग लक्षातच येणार नाही की आपल्याला जायचं कुठं आहे. बाजारात जायला आपण बाहेर पडलोय हेच समजा तो विसरून गेला तर रस्त्याच्या मध्येच उभा राहील, विचार शून्य दशेत. कुठं आलोय, कशासाठी आलोय काहीही माहीत नाही. ज्याला अल्झायमर्स आजार होतो आणि त्या आजाराची चिन्हे दिसायला लागतात त्याच्यामध्ये ही लक्षणं दिसतात. मग पुढे कदाचित भाजी खरेदी करेल, घरी येताना घराचा पत्ता विसरेल. विसर जर असेल तर काय घडेल सांगता येत नाही. तसंच जर साशंकता असेल तर मग मानसोपचार तज्ज्ञाकडे जाऊन उपचार करून घ्यावा लागतो की आईनं पैसे दिले आहेत, बाजारात भाजी आहे, तरी पण मला का शंका आहे की भाजी मिळेल की नाही, आईनं पैसे दिलेत की नाही, कशासाठी मला आई पाठवत आहे कोणास ठाऊक. हे जसे आपण व्यवहारात मानसिक आणि बौद्धिक आजार पाहिले तसा आजार सामान्यतः दिसून येत नाही. आपण विश्वासानं श्रद्धेनं गोष्टी करत राहतो आणि आपलं जीवन पुढे चालत राहतं. पण परमार्थामध्ये ज्या गोष्टींचा आधार घेऊन आपल्याला उपासना करायची आहे, ज्या गोष्टींचा आधार घेऊन सद्गुरू वाक्य आपल्याला समजून घ्यायचं आहे, ती कोणतीही गोष्ट दृश्य असत नाही. आईनं पैसे हातावरती ठेवले, विश्वास बसतोच की पैसे मला मिळाले. तसं सद्गुरू दृश्य काही हातावरती ठेवत नाहीत. आपण भाजी आणायला जात आहोत, ती भाजी दृश्य असते, देह तिथंपर्यंत पोहोचतो. तसं जे ज्ञान संपादन करण्यासाठी अनुग्रह मिळालेला आहे ते ज्ञान दृश्य नाही, तिथं आपला देह आणि आपली इंद्रिये पोचत नाहीत.
म्हणून विश्वास ठेवायला आपल्याला जड जातं. वरकरणी विश्वास बसतो, पण समर्थांचा जितका विश्वास मुरलेला आहे, ज्या विश्वासातून ते म्हणतात की माझा स्वामी कृपेसहित हृदयी वसे, तो विश्वास आपल्या ठिकाणी असत नाही. याचा अर्थ त्या विश्वासाच्या आड निश्चितच काहीतरी येत असणार, म्हणून तो तितका दृढ नाही. आणि ते जे आड येतं तीच आहे आपली बुद्धी, आपल्या मनातील विचार, बुद्धीतील तर्क आणि चित्तामधील वैषयिक चिंतन. अनुभवाची आस, इच्छा किंवा अनुभवाची वाट पाहणं, सतत काही ना काहीतरी नवीन हवं आहे अशा मनाच्या नादी लागणं. 4 वर्ष झाले साधना करत आहे, अजून हाताला काही आलेलं नाही, काही कळतच नाही, काही दिसतच नाही, काही अनुभवच येत नाही. गेले 20 वर्ष मी महाराजांची सेवा करतोय, पण अजून कसलाच अनुभव नाही, असं कसं? अशा पद्धतीचं जे मन आहे, अशा पद्धतीची जी बुद्धी आहे, ती दृढ विश्वासाच्या आड येते. ती बाजूला टाकून समर्थ पुढे काय सांगतायत ते आपण पाहणं आवश्यक आहे. आता तर्क जितक्या मार्गांनी शमवायचे तितक्या मार्गांनी शमवले. आता तुमची श्रद्धा आणि विश्वासच महत्त्वाचा आहे हे समर्थांना ठसवायचं आहे. विचार करून पहा ना, जिथून सगळं प्रगट होतं, जिथं सगळं आटतं तिथं ज्ञान आहे, हेही समर्थांनी सांगून झालं. समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं की जागृत अवस्था काय आहे, स्वप्न काय आहे, सुषुप्ती काय आहे, तुर्या काय आहे, तिथे साक्षीत्व कसं आहे, उन्मनीचा अर्थ काय, सद्गुरूंनी जे महावाक्य सांगितलेलं आहे ते कशा पद्धतीनं अनुभवातून सांगितलं आहे. आपल्याला आपण अनुभवाला येत नाही, आपल्या स्वतःकडे आपल्याला पाहता येत नाही, ते पाहायला सद्गुरू लागतात आणि ते आपल्या आत उडी देऊन आपल्या आतमध्ये जाऊन आपल्या स्वतःला आपण पाहायचं आहे. इतके सगळे विषय समर्थांनी विस्तृतपणे समजावून सांगितले. पुढे त्यांनी दाखलेही दिले की याच पद्धतीनं ज्ञान प्राप्त केलेलं आहे, मग ते भगवान शंकर असतील नाहीतर कोणतेही ऋषी मुनी असतील. एवढंच नाही तर हेच ज्ञान वेदांमध्येही सांगितलेलं आहे, अनंत पुस्तकांमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आता इथून पुढे समर्थ तर्क द्यायला जात नाही आहेत. आता तर्काची गरज पडली नाही पाहिजे असं समर्थांचं म्हणणं आहे. आता दृढ विश्वासानं सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे ते ऐकावं. ऐकावं म्हणजे खऱ्या तऱ्हेनं ऐकावं, नुसतं कानांमध्ये ऐकू नये, ते कृतीमध्ये आणणं म्हणजे त्याचं श्रवण करणं. इतका दृढ विश्वास असेल तर समर्थ म्हणतायत, न करिता वेदाभ्यास अथवा श्रवण सायास प्रयत्ने विण सौरस सद्गुरु कृपा. कोणत्याही प्रयत्नाची गरज नाही, फक्त समर्पण पाहिजे तिथे. ते घडलं की सद्गुरु कृपा तत्काळ आहे.
हे ऐकायला अगदी सोपं वाटतं, पण आपल्याच्यानं घडत नाही, कारण आपल्यामध्ये अडचणी आहेत. त्या अडचणी थोड्याच वेळापूर्वी आपण पाहिल्या. याचा अर्थ असा की दिवसात थोडा वेळ तरी या अडचणी दूर करण्याचा अभ्यास रोजचा पाहिजे. म्हणजे मनाचं, बुद्धीचं, चित्ताचं कशाचंही ऐकायचं नाही. शांतपणे नामामध्ये किंवा आत्मानुसंधानात मुरत जायचं, असा रोजचा अभ्यास पाहिजे. साहजिक आहे, व्यवहार करताना, नोकरीतील कामे करताना आपल्याला मन, बुद्धी सगळं काही वापरावं लागेल, त्यावेळी ते वापरावं. पण रोजचा साधन काळाचा असा अभ्यास नियमित पाहिजे की ज्यामध्ये आपण मन, चित्त, बुद्धी याच्या पलीकडे जायचा प्रयत्न करतोय. असं जर आपण करत राहिलो तर एक दिवस शरणागतीचा भाव निश्चित येतो आणि एकदा शरणागती आली की सद्गुरु कृपा होतेच होते. समर्थ म्हणतायत, त्या शरणागतीनं तुम्ही आता श्रवण करा. आत्मज्ञान जे पुराणांना कळलं नाही, वेदवाणीला कळलं नाही, ते गुरुकृपेनं सांगितलं जाणार आहे आणि तेही हृदयात सद्गुरू आहेत आणि तेच वदवून घेणार आहेत, इतकं स्पष्टपणे समर्थ सांगतायत. असं काय ज्ञान ते सांगणार आहेत ते अर्थातच पुढे येणार आहे, पण ते सांगायच्या आधी पुन्हा एकदा समर्थ काय म्हणतायत पहा. ग्रंथ मात्र महाराष्ट्र, त्याहून संस्कृत श्रेष्ठ, त्या संस्कृतामध्ये स्पष्ट थोर तो वेदांत, त्या वेदांतापरते काही सर्वथा श्रेष्ठ नाही, जेथे वेदगर्भ सर्वही प्रगट झाला. मराठी भाषेतील ग्रंथ श्रेष्ठ आहेत, पण त्याहूनही संस्कृत भाषेतील श्रेष्ठ आहेत आणि संस्कृत ग्रंथातही वेदांत सर्वश्रेष्ठ आहे. या वेदांतापेक्षा दुसरं काहीही श्रेष्ठ नाही, कारण सगळ्या वेदांचं सार त्या वेदांतामध्ये आलेलं आहे. हे पुन्हा समर्थ का म्हणतायत? कारण त्या वेदांतामध्येच या आत्मज्ञानाबद्दलचंच ज्ञान आहे. म्हणजे या वेदांतानंही आत्मज्ञानालाच श्रेष्ठ मानलेलं आहे. समर्थ म्हणतात, असो ऐसा जो वेदांत, त्या वेदांताचाही मतितार्थ, अतिगहन जो परमार्थ, तो तू ऐका आता. मूळ दासबोधाचा उद्देशच परमार्थ हा आहे, अध्यात्म हा आहे. त्या उद्देशालाच समर्थांनी इथं अधोरेखित केलं की जे काही सांगितलेलं आहे वेदांमध्ये, आता ते सद्गुरु कृपेनं तुला मी सांगत आहे, ते आता तू ऐक. म्हणजे खऱ्या अर्थानं लक्ष देऊन त्याचं मनन चिंतन मुरवण्याचा अभ्यास कर. केवळ वरवर ऐकू नको, केवळ समजून घ्यायचं म्हणून ऐकू नको, केवळ आपल्या बुद्धीतील तर्क शमवण्यासाठी ऐकू नको. जे सांगितलं जात आहे ते परमार्थाचं मूळ आहे. अतिगहन असा शब्द समर्थांनी वापरला. तो का वापरला? कारण सहज असलेली गोष्ट केवळ आपल्या दुर्लक्षितपणामुळं गहन होऊन बसली आहे म्हणून.
आपले श्वास सुरू आहेत पहा, पण आपलं लक्ष कुठे असतं श्वासांकडं? आपलं लक्ष तर सदानकदा बाहेर आहे. प्रत्येक ठिकाणी आपण वृत्तीनं बाहेर धावतोय, पण श्वासांसारखी साधी गोष्ट आपल्याला लक्ष द्यायला अवघड जाते. म्हणजे श्वास हे अतिगहन आहेत. सोपी असलेलीच गोष्ट केवळ रोजची झाल्यामुळं, सवयीची झाल्यामुळं इतकी सवयीची होते की त्याकडे आपलं लक्ष जात नाही. तसंच हे ज्ञान आहे. आतमध्ये आहे म्हणून आपण वर्तन करू शकतो, आपला देह चालू शकतो, कार्य करू शकतो, पण तिकडे आपलं लक्ष नाही म्हणून ते गहन होऊन बसलेलं आहे. समर्थ म्हणतात, असे गहनाचे निगहन ते तू जाण सद्गुरुवचन, सद्गुरुवचने समाधान नेमस्त आहे. आता आपल्यापाशी असलेली सगळी आवरणं बाजूला टाकून दे म्हणतात ते. तुझी बुद्धी, तुझं मन, तुझा असलेला अभिमान, तर्क कुतर्क विचार सगळे बाजूला टाक. ते बाजूला टाकले तर सद्गुरुवचन आत साठवता येईल. हे सद्गुरुवचन हेच गहनाहून गहन आहे. आणि त्यांनी वेगळं काही सांगितलेलं नाही, आपल्याला जे माहीत आहे तेच सांगितलेलं आहे. एक सुंदर गोष्ट श्री महाराजांच्या चरित्रात येते. एक व्यक्ती श्री महाराजांपाशी येऊन राहिला. त्याला परमार्थाचा उपदेश हवा होता. श्री महाराजांनी सुरुवातीला सांगितलं की तुला सांगतो, थोडे दिवस थांब. काही दिवस गेल्यानंतर त्यानं पुन्हा श्री महाराजांना आठवण केली. श्री महाराज खूप व्यस्त असायचे. श्री महाराज म्हणाले, अरे माया लक्षातच राहिलं नाही, तुला सांगतो हं, एक काम कर, उद्या पहाटे स्नान करून माझ्याकडे ये. हे ऐकल्यानंतर त्याला अत्यंत आनंद झाला. त्याला असं वाटलं की श्री महाराज आता अतिगहन काहीतरी आपल्याला सांगणार, जे अन्य कुणालाही त्यांनी सांगितलेलं नाही. म्हणून तयार होऊन पहाटे श्री महाराजांच्या शेजघराबाहेर तो उभा राहिला. श्री महाराजांनी आत बोलावलं, जवळ बसवलं आणि त्याला शांत स्वरामध्ये म्हणाले, भगवंताचं नाम हेच ते गहन आहे. हे जे श्री महाराजांनी लीलेनं करून दाखवलं ते कशासाठी करून दाखवलं? भगवंताच्या नामाचाच उपदेश, आपल्या स्वरूपाचाच उपदेश, पण तो किती गांभीर्यानं श्रवण केला जातो, किती निष्ठेनं, किती एकविध भावानं श्रवण केला जातो, किती अनन्यतेनं श्रवण केला जातो, यालाच महत्त्व आहे. हे शब्द नुसते ऐकून सोडून देता कामा नयेत. गांभीर्य, निष्ठा, एकविधता आणि अनन्यपण हे जर श्रवणामध्ये नसेल तर आपण इतर ज्या गोष्टी श्रवण करतो तसाच सद्गुरूंचा उपदेशही श्रवण केला, श्रवण केला आणि तो उडून गेला असं होतं. म्हणून ब्रह्मप्राप्ती होत नाही, म्हणून स्वरूप ज्ञान होत नाही.
ते श्रवण केलं गेलं आणि ते इतक्या तीव्रतेनं केलं गेलं की ते अंतःकरणात जाऊन आपला स्वभावच बनलं. इतक्या प्रखरतेनं होणं गरजेचं आहे. असं व्हावं म्हणून समर्थ आपल्याला सांगतायत की श्रवण हेच गहनाहून गहन आहे. म्हणजे सद्गुरू वचनाचं होणारं श्रवण, सद्गुरू जो स्वरूप ज्ञानाचा उपदेश करतात त्या महावाक्याचं होणारं श्रवण. हे जे महावाक्य आहे, हे जे सद्गुरू वचन आहे, तिथेच समाधान नेमस्त आहे असं समर्थ म्हणतायत. म्हणजे तीच समाधानाची जागा आहे, अन्य कुठेही समाधान नाही. भगवंताच्या नामामध्ये समाधान आहे असं श्री महाराजांनी सांगितलं ना, पण नाम घेणाऱ्या किती जणांना समाधान प्राप्त होतं? खरं समाधान प्राप्त होणारे अत्यंत विरळ असतात. ते का? कारण तशा तीव्रतेनं श्री महाराजांचं वाक्य की हे जे नाम मी तुला देत आहे यात समाधान आहे, हे श्रवणच केलं जात नाही. सगळं काही करतो आपण आणि त्याच्या जोडीला थोडं नामस्मरण करतो, म्हणून आपल्याला नामस्मरणाचा यायचा तेवढा अनुभव येत नाही. संपूर्णपणे नामस्मरणामध्ये बुडून आपलं कर्तव्य करणं वेगळं आणि कर्तव्य करत असताना वेळ मिळेल तेव्हा नाम घेणं वेगळं, हा दोन्हीतील फरक आहे. फरक गांभीर्याचाच आहे, फरक अनन्यतेचाच आहे, फरक निकडीचा आहे. श्री महाराज म्हणत नाहीत का, भगवंताची नड तुम्हाला भासत नाही म्हणून भगवंताच्या प्रेमाचा अनुभव येत नाही. मिळाला तर मिळाला, नाही मिळाला तर नाही मिळाला, अशी तुमची दृष्टी आहे असं श्री महाराज वारंवार सांगतात. ती दृष्टी बदलणं म्हणजेच गंभीर होऊन अतिगहन असलेलं सद्गुरुवचन श्रवण करणं, की आता या पलीकडं माझ्या जीवनामध्ये काही नाही. हे जे सांगत आहेत सद्गुरू हेच जीवनाचं सार सर्वस्व आहे असं कानांमध्ये प्राण आणून ते श्रवण करणं म्हणजे खऱ्या अर्थानं सद्गुरुवचनामध्ये समाधान पावणं. सद्गुरुवचन तोची वेदांत, सद्गुरुवचन तोची सिद्धांत, सद्गुरुवचन तोची धादांत सप्रचित आता. इतक्या परखडपणे समर्थ सांगतायत की या पलीकडं काहीही नाही, हाच वेद, हाच सिद्धांत आणि हीच प्रचिती. इतक्या तीव्रतेनं ते श्रवण करा. आता ते काय आहे आणि त्याचं विवरण समर्थांनी पुढं कसं केलं आहे ते उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहू. आज इथेच निरूपण सेवेला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.